स्वामींनी स्वप्नात येऊन सगुण रूपात दर्शन दिले. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. नवरात्रीचा उत्सव चालू आहे आणि ह्या 9 दिवसामध्ये आपली स्वामी माऊली महामायेच्या रूपात असते, देवी आईच्या रूपात असते. म्हणूनच आपण आपल्या स्वामी माऊलीला स्वामी आई असेही म्हणतो. आणि ह्या 9 दिवसामध्ये आपण स्वामी माऊलींची ओटीही भरू शकतो. दरवर्षी नवरात्रीमध्ये आम्ही मठामध्ये जाऊन स्वामींचे दर्शन घेतो, पण ह्या वर्षी पाऊस असल्यामुळे आम्हाला काही मठात जायला जमलेच नाही. मग काल रात्री स्वामींनी मला स्वप्नामध्ये दृष्टांत दिला. मला स्वप्न पडले होते की मी मठात जाऊन दर्शन घेत होते महाराजांचे, पण मी रिकाम्या हाताने गेले होते आणि दुसऱ्या सर्व बायांनी स्वामी महाराजांची ओटी भरायला लावली होती, पण मी काहीच नेलेले नव्हते. म्हणून मी महाराजांना सांगितले की महाराज, मी तुमची ओटी भरण्यासाठी काहीच आणलेलं नाही, मला माफ करा. असं म्हणतात महाराजांनी सगुण रूपात येऊन मला दर्शन दिले. मी त्यांच्या चरणावर डोकं ठेवून नमस्कार केला. महाराजांनी मला आशीर्वाद दिला आणि महाराज पुन्हा मूर्तिरूपामध्ये गेले. असं मला स्वप्न पडलं होतं. मग सकाळीच उठून मी मिस्टरांना सांगितलं की मला असं असं स्वप्न पडलं होतं. मग आम्ही आज आता आलेले आहेत महाराजांच्या दर्शनासाठी. आम्ही सकाळीच निघालो इथे आणि आम्ही ओटीचं सामानही घेऊन आले होते. मग महाराजांची ओटी भरायला मी त्यांच्या पुजाऱ्यांच्या हातामध्ये ती ओटीचा ताट दिला. मग त्यांनी मला सांगितलं की 3 वेळा महाराजांच्या चरणाला लावा आणि मग त्यांनी ते ओटीचं सामान सर्व महाराजांच्या चरणात वाहायला लावलं. म्हणजे त्यामध्ये हार होता, नारळ होता, फळं होती, ओटीचं सामान होतं, साडी होती. ते पुजाऱ्यांनी महाराजांच्या चरणात वाहिलं. पुजारी सर्व सामान महाराजांच्या चरणात वाहत असताना मी महाराजांना मनातल्या मनात सांगत होती की महाराज, जसं मला स्वप्नात तुम्ही सगुण रूपात दर्शन दिलं तसं आताही मला प्रत्यक्ष दर्शन द्या. पण ते काही शक्य नव्हतं, म्हणून मी महाराजांच्या नमस्कार केला महाराजांना. आणि त्या पुजारी होते त्यांनी मला सांगितलं होतं की तुम्ही जी साडी आणले त्याचं नाव द्या, त्या साडी कुठल्या कलरची आहे तीही तिथे नाव लिहा तुम्ही, असं त्यांनी मला सांगितलं. आम्ही आज घरचे सगळेजण आलेले आहेत दर्शनासाठी. महाराजांनी मला तीर्थ दिला, प्रसाद दिला आणि त्याच्यानंतर आम्ही महाराजांचंही आम्हाला म्हणजे जे जे पुजारी आहेत त्यांचंही आम्हाला दर्शन घ्यायचं होतं. पुजारी जे ब्राह्मण होते त्यांचंही मला दर्शन घ्यायचं होतं. मग मी त्यांनाही सांगितलं की महाराज जरा तिथून बाहेर या आणि मला तुमचं दर्शन घ्यायचं आहे. मग ते तिथून बाहेर आले आणि आम्ही सर्वांनी ते पुजारी होते त्यांचंही दर्शन घेतलं, त्यांचाही आशीर्वाद घेतला. खूप म्हणजे आजचा दिवस खूप सार्थकी लागल्यासारखा वाटला. त्यांचंही आम्ही ते ब्राह्मण होते त्यांचंही दर्शन घेतलं, मी घेतलं, माझ्या मिस्टरांनी घेतलं आणि माझी मुलगी आणि माझी सासूबाई, आम्ही सगळ्यांनी त्यांचं दर्शन, त्यांचा आशीर्वाद घेतला. म्हणजे असं आम्हाला वाटलं की जणू काही आम्ही महाराजांचंच दर्शन घेत होते. आम्ही असं दर्शन घेतलं.
माझी मुलगी आणि आमच्या सासूबाई सगळ्यांनी आम्ही त्या ब्राह्मणांचं दर्शन घेतलं, त्यांचा आशीर्वाद घेतला आणि त्यानंतर आम्ही एक प्रदक्षिणा पूर्ण केली आणि प्रसाद घेतला आणि मी बाहेर आलो. इथे बाहेर महाराजांच्या पादुका आहेत, त्या पादुकांचंही आम्ही दर्शन घेतलं. आजचा दिवस आमचा सार्थकी लागल्यासारखा झाला आम्हाला. आणि इथे मठाच्याच दुसऱ्या बाजूला हवन चालू होतं, त्या हवनकुंडामध्ये आहुती देण्याचंही भाग्य आम्हाला मिळालं. अष्टमीचा होम होता, पण इथे जेवढे स्वामी भक्त होते त्या सगळ्यांना त्यांनी एक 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 करून असं बसवलं होतं आणि होमामध्ये हवनकुंडामध्ये आहुती देण्याचं पुण्य भाग्य सगळ्यांना दिलं. श्री स्वामी समर्थ हे नाव नसून हा एक बीज मंत्र आहे आणि ह्याचा अर्थ जर तुम्हाला समजला ना तर तुमचे आयुष्य बदलून जाईल. श्री म्हणजे श्रीपाद विराजित Dattatray Swami Maharaj. Swami is equal to Swaha plus मी. स्वाहा म्हणजे आपल्या घरी होम हवन असल्यानंतर आपण त्या होमामध्ये कोणतेही पदार्थ टाकताना स्वाहा म्हणतो. स्वाहा म्हणजे भस्म करणे किंवा आत्मसमर्पित करणे आणि मी म्हणजे माझा अज्ञान, अहंभाव आणि ईर्ष्या. अर्थातच स्वामी म्हणजे माझा मीपणा भस्म करा. समर्थ म्हणजे हा संसाररूपी भवसागरात तारून नेण्यासाठी माझ्यामध्ये स्वयंभू शिवत्व जागरूक करा. श्री स्वामी समर्थ यांचा संपूर्ण अर्थ म्हणजे श्रीपाद विराजित भगवान दत्तात्रय स्वामी महाराज माझ्यामधील मीपणा भस्म करून माझ्यामध्ये स्वयंभू शिवत्व अंकित करा. म्हणून पुढच्या वेळेस कधीही तुम्ही श्री स्वामी समर्थ म्हणाल ना, तेव्हा एक गोष्ट नक्की लक्षात ठेवा की स्वामी समर्थ हे नाव नसून आपल्याला मुक्तीकडे नेणारा हा एक मंत्र आहे. श्री स्वामी समर्थ. आम्ही आहुती दिल्यानंतर माझ्या मिस्टरांना, माझ्या वडिलांना आणि भावांनाही या होमामध्ये आहुती देण्याचं भाग्य मिळालं. ह्या कारणासाठीच का होईना पण स्वामींनी आजच्या दिवशी आम्हाला मठामध्ये बोलून घेतलं. ही आमच्यासाठी खूप मोठी पुण्याची गोष्ट आहे. आणि त्यानंतर आम्ही गेलो शीतलादेवी मंदिरामध्ये. हे 3.5 शक्तिपीठापैकी एक हे शीतलादेवीचं मंदिर आहे. तिथेही आम्ही जाऊन आजच्या दिवशी दर्शन घेतलं. खूप छान होतं. तिथेही आम्ही ओटी भरली शीतलादेवीची आणि त्याच्यानंतर आम्ही सगळ्यांनी मस्त दर्शन घेतलं. आणि शीतलादेवीच्या मागेच एक मस्त असा बीच आहे, शीतलादेवीचा केळव्याचा बीच. तिथेही जाऊन आम्ही थोडेसे फोटो काढले, फिरलो आणि त्यानंतर आम्ही घरी आलो. आजचा दिवस आमचा खरंच सार्थकी लागला.